नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
आज दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी सारिका पवार या आदिवासी महिलेचा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण. यावेळी पीडित महिला सारिका पवार राहणार रायगव्हाण, तालुका श्रीगोंदा बोलत होत्या की, मी वरील ठिकाणची रहिवासी असून श्री अविनाश कोटवले राहणार सांगवी, तालुका पारनेर यांनी मला लग्नाचे आमिष दाखवून वेळोवेळी माझ्याशी संभोग केला, परंतु त्याने माझ्याशी लग्न न करता मला सोडून दिले. मी त्याच्याबरोबर शिरूर व जवळा तालुका पारनेर येथे सहा महिने राहिले, पण त्यांनी मला मारहाण करून हाकलून दिले. याची तक्रार मी बेलवंडी पोलीस स्टेशनमध्ये सहा महिने आधी तक्रार नोंदवली असताना सुद्धा पोलिसांकडून आजपर्यंत अद्याप आरोपीस अटक करण्यात आली नाही. तरी माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना विनंती करण्यात येते की साहेबांनी माझ्या उपोषणाची दखल घेऊन गुन्हेगाराला तात्काळ अटक करण्यात यावी.
मी सारिका पवार बोलते, राहणार रायगव्हाण, ओव्हळ पिंपरी इथली. माझ्यावर अत्याचार झाला. मला अविनाश कोठावळे यांनी लग्नाचा आमिष दाखवून यांनी फसवलं मला. मला म्हणले की माझी बायको नांदत नाही, माझी बायको निघून गेलेली आहे, मी आपण दोघं जण लग्न करू. आणि असं बोलून गोड बोलून त्यांनी माझ्याशी शारीरिक संबंध ठेवले. वेळोवेळी माझा त्यांनी हे केलं, फायदा घेतला आणि मला न- शिरूर इथं घेऊन गेला. मला म्हणला की आपण रूम घेऊन राहू दोघं जण, मी तुला आयुष्यभर साथ देतो, आयुष्यभर सांभाळतो तुला मी. आणि मला तिथं शिरूरमध्ये नेल्यावर मग मला सांगितलं की इथं भाड्याची पुरवत होत नाही, मग तू माझ्याबरोबर जवळ इथे चल. मग मला जवळ इथं घेऊन गेला आणि तिथं गेल्यावर तिथं मग मला कळालं की त्याची बायको त्याच्यापाशी नांदती म्हणून. मग मी त्याला विचारलं, तुझी बायको तर तुझ्यापाशीच नांदती, मग तू मला का फसवलं असं? मग तो म्हणला मला की मी तुला जर असं खोटं बोललं नसतं तू इथपर्यंत माझ्यापास आली नसती. मग आमच्या दोघांमध्ये भांडण झालं, वादविवाद झाले आणि मग त्यांनी मला तिथून हाकलून लावले. मग मी बेलवंडी पोलीस स्टेशनला गेले तिथं तक्रार नोंद करायसाठी. तिथं तक्रार नोंद करायसाठी गेले तर मला भंडारे साहेबांनी हाकलून लावलं तिथून. मला सांगितलं की तिकडे निलेश लंकेंना जाऊन भेटतो, इथं कशाला येतेस. मी तिथं तीन महिने हेलपाटे मारले, पण माझी केस त्यांनी घेतली नाही. आणि मग मग हे ओवळ दादा भेटले, मग त्यांनी अर्ज केला आणि मग माझी केस घेतली त्यांनी. केस घेतली तर मला सांगितलं की उपोषण करू नको, आम्ही त्याला पकडतो, त्याला घेऊन येतो असं म्हणून त्यांनी माझी केस घेतली. आणि मग त्याच्यानंतर केस घेतल्यानंतर आजपर्यंत त्यांनी आरोपीला आणलाच नाही. आणि तिथं गेले का मला हकलून लावित तिथून. मला म्हणतात इकडं नाही, तू तिकडं जा निलेश लंकेंकडे. जर माझी मागणी पूर्ण जर झाली नाही, त्याला अटक जर झाली नाही तर मी इथून हा उपोषण सोडणार नाही.